Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. घरातील प्रत्येकाचं आयुष्य भरभरून यावं, प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहावं, घरात कटकटी होऊ नयेत, पैशाचे अनंत मार्ग खुले व्हावेत, यासाठी आपण या व्हिडिओमधून काही उपाय जाणून घेणार आहोत. प्रथम जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर चला मग जाणून घेऊयात. तुमच्या घराशेजारी गोशाळा असेल तर तिथून तुम्ही थोडीशी माती आणा. त्याचबरोबर महादेवाचं मंदिर असेल तिथली थोडी माती आणा आणि एखाद्या ठिकाणी बगीचा असेल, गार्डन असेल तिथली थोडी माती आणा. अशी 3 ठिकाणची माती एकत्र करून तुम्हाला घरामध्ये आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. आता ही माती तुम्ही एकत्र करून घरामध्ये आग्नेय कोपऱ्यावर एखाद्या पिशवीवर किंवा एखाद्या कपड्यावर किंवा एखाद्या कागदावर ठेवू शकता आणि त्याच्यावर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. लक्षात घ्या, हा दिवा तुम्हाला आग्नेय दिशेला प्रज्वलित करायचा आहे आणि त्याची वात ही दक्षिण दिशेकडं करायला हवी. हा उपाय जो आहे तर तुम्हाला तो दररोज करायचा आहे. नसेल तर तुम्ही फक्त शनिवार करू शकता किंवा प्रत्येक अमावस्येला केला तरीसुद्धा चालेल. याच्यामुळे तुमची प्रगती होईल, घरातील सर्व लोकांचं आरोग्य चांगलं राहील, तुमच्या घरातील जे काही तंटे असतील किंवा जे काही वाद असतील तर ते सुद्धा कमी होतील. तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.